धबधब्याखाली गेलेले पाच जण कसे वाहून गेले? एकोणतीस सेकंदाचा हा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर मात्र हृदयाचा ठोका चुकतो. पावसाळ्याच्या रमणीय वातावरणामध्ये पर्यटन स्थळावर पर्यटकांची गर्दी वाढली आहे. मात्र यामुळे लोणावळ्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरातील बॅकवॉटर धबधब्यामध्ये पुण्यातील सय्यदनगर भागातील चार लहान मुलांसह एक महिला बुडाल्याची घटना घडली आहे. याचा एक व्हिडिओ आता समोर आला आहे. धबधब्यावरून हे पाच जण कसे पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले आहेत त्याचा व्हिडिओ आता viral होतोय. या बुडालेल्या लोकांमध्ये चार ते तेरा वर्ष वयोगटातील तीन मुली, एक मुलगा तसेच एका महिलेचा समावेश आहे. यापैकी महिला आणि एका तेरा वर्षीय मुलीचा मृतदेह बचाव पथकाला सापडला आहे. मात्र अद्यापही अन्य तिघांचा शोध सुरूच आहे. रविवारी ते भुशी धरणावर पर्यटनासाठी गेले होते. त्यावेळी धबधब्याखाली भिजण्यासाठी गेले असता दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास या प्रवाहात ते उतरले. मात्र प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील सातही जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एका मुलीला पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. मात्र दुर्दैवाने पाच जण वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच लोणावळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर यावेळी पोलिसांना शिवदुर्ग मित्र बचाव पथकाने शोधकार्य करण्यास मदत देखील केली. संशोधन पाऊस सुरू असल्याने या बचाव कार्यामध्ये अडचणी येत आहेत. या घटनेनंतर परिसरातील लोकांसह पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आताच तुम्ही एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि.